रामराम शेतकरी बंधूंनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये कांद्याला अकराशे रुपये ते बाराशे पंधराशे रुपयेपर्यंत दर मिळत आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बाजारभाव जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर येथे अवकालेले अकरा हजार दोनशे तीस क्विंटल जास्तीत दर आहे सतराशे रुपये क्विंटल. सर्व संदर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा पुढे आहे सोलापूर बाजार समिती आहे अवकालेले छप्पन हजार दोनशे एकोणीस क्विंटल जास्तीत दर आहे दोन हजार पन्नास रुपये क्विंटल. सर्व साधारण दर आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला नाशिक येथे अवकालेले अठरा हजार क्विंटल जास्तीत दर तेराशे एकोणतीस रुपये क्विंटल. सर्व संदर नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे येवला अंदरसूल येथे अवकालेले बारा हजार क्विंटल जास्तीत दर अकराशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले बावीसशे क्विंटल जास्तीत दर आहे सोळाशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मनमाड येथे अवकालेले दहा हजार क्विंटल जास्तीत दर बाराशे साठ रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वडूज येथे अवकालेले आठशे क्विंटल जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले तेवीस हजार शंभर क्विंटल जास्तीत दर तेराशे नव्याण्णव रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंप पुणे मोशी येथे अवकालेले सहाशे एकवीस क्विंटल जास्तीत दर बाराशे रुपये क्विंटल. सर्व संदर आठशे पन्नास रुपये क्विंटल जात लोकल कांदा.